स्टार्ट. नमस्ते सगळ्यांना. माझी शाळा रायगड माध्यमिक विद्या मंदिर, कांदळगाव, माणगाव. विकसित भारत बिल्डाथॉनसाठी आम्ही घरगुती तत्वात सेंद्रिय शेती कशाप्रकारे करता येईल व त्याचे फायदे काय हा प्रकल्प योजला आहे. शेतकरी आपला अन्नदाता आहे, मात्र शेतीतील उत्पन्न वाढवण्यासाठी आधुनिक शेतकरी विविध यंत्रासोबत रासायनिक शेताचा वापर करू लागला आहे. त्यामुळे पिकाचे उत्पन्न तर वाढले, पण रासायनिक खताचा अतिप्रमाणात वापर प्रदूषणाला कारणीभूत ठरतो. जमिनीची प्र प्रत खालावते, तसेच इतर जीवजंतूंनाही धोका पोहोचतो. यालाच पर्याय आपण सेंद्रिय खताचा वापर करू शकतो. गाईगुरांचा शेण, बकरी, मेंढी यांची विष्ठा तसेच पालापाचोळा याचा वापर करून आपण असे सेंद्रिय शेती तयार करू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता, शेतजवळ असे खड्डे करून त्यात माती वरील पदार्थ वापर करून कशा प्रकारे शेणखत, गांडूळ खत व लेंडी खत तसा तयार करू शकतो. तसेच इथे खत मिश्रणाचं यंत्र आहे. घरगुती उपयोगात हे यंत्र वापरू शकता, ज्यात पालापाचोळे, माती, खरकटे अन्न टाकून ते यंत्र गोल फिरव फिरवावे. काही दिवसांनी त्यात उत्तम प्रतीचे खत तयार होऊ शकते. तर असे हे खत प्रदूषण टाळण्याचा व मातीचा कस वाढवण्यासाठी उत्तम आहे. भविष्यात शेन सेंद्रिय शेती हा एक उत्तम पर्याय आहे पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी, म्हणून आम्ही हा प्रकल्प निवडला आहे. धन्यवाद. आता इथे तुम्ही पाहू शकता, एक खड्ड्यात माती व गाईचं शेण एकत्र करून त्यापासून शेणखत तयार केले जाऊ शकते व ते आपण पिकाच्या लागवडीसाठी व उत्पन्नासाठी वापरू शकतो. तसेच बकऱ्या व मेंढी यांच्या विष्ठेपासून लेंडी खत तयार करता येते. गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण तो जमीन भुसभुशीत करून तिची सुपीकता वाढवतो. तसेच शेतात पडलेल्या पालोपाचोळ्या, पौष्टिक अन्न खरकटे, फळांची साय मा मातीवर एकत्र करून कंपोस्ट खत तयार करता येते. या सगळ्यांचा वापर करून आपण एक चांगल्या प्रतीचे पीक घेऊ शकतो.